नवरा झाला म्हणू म्हणू आपल्या नशिबान, आपल्या नशिबान झाला आपल्या नशिबान. पाया पडित बाशिंगान, पाया पडित बाशिंगान, पडित बाशिंगान, पाया पडित बाशिंगान. नवगरीचा बाप काही बघितो घरदार, बघितो घरदार, काय बघितो घरदार. जोडा पाहिला मनोहार, जोडा पाहिला मनोहर, पाहिला मनोहार, जोडा पाहिला मनोहार. नवगरीचा बाप काय बघित जागा जुगा, बघित जागा जुगा, काही बघित जागा जुगा. जोडा पाहिला मना जोगा, जोडा पाहिला मना जोगा, पाहिला मना जोगा, जोडा पाहिला मना जोगा. नवगरीचा बाप काही बघित वाडा उडा, बघित वाडा उडा, काही बघित वाडा उडा. नवरा अंगठीवरचा खडा, नवरा अंगठीवरचा खडा, अंगठीवरचा खडा, नवरा अंगठीवरचा खडा. नवगरीचा बाप हुंडा मोजत परातीन, मोजत परातीन, हुंडा मोजत परातीन. नवरा जिंकत शरतीन, नवरा जिंकत शरतीन, जिंकत शरतीन, नवरा जिंकत शरतीन. दारी मांडव घाला बाई, दारी मांडव घाला बाई, जोत सोडून सवा हात, जोत सोडून सवा हात. नवऱ्या बाळाला लई ग्वात, नवऱ्या बाळाला लई ग्वात, बाळाला लई ग्वात, नवऱ्या बाळाला लई ग्वात, बाळाला लई ग्वात, नवऱ्या बाळाला लई ग्वात, बाळाला लई ग्वात, नवऱ्या बाळाला लई ग्वात.